शांताबाई वा अ शांताबाई, मला वाटते शांताबाई गेली लग्नाले गेली. नाही वा, मला म्हणासोबत जाऊ म्हणून. मग आपल्याला बिना सांगता कशी काय गेली असेल? नाही असेल पोरांना बाईकवर बसून, नाही तर मग नवरीन सोबतच चालली गेली असेल. नाही ना, मला म्हणे ना काल रात्रीच म्हणे सोबत जाऊ म्हणे आपण साऱ्याजणी. नाही तर असं नाही झालं पाहिजे माय बाई, शांताबाई पहिलेच चालली गेली असेल, आपल्याला झालं उशीर होऊन मग टायमावर लग्न लागणार आहे म्हणते. हां, हाती तर लागलं पाहिजे लग्न. टाईम आहे ना लय टाईम अजून लग्न लागले. लग्न कधी टायमावर नसते लागत. नाही हो माय, हे लग्न टायमावर आहे म्हणते. शांताबाई आली वा, आली आली. पाय मी म्हटलं शांताबाई गेली नाही, आपल्याशिवाय नाही जात म्हणून. शांताबाई तयार झाली का तू? हो तयारच झाली ना, झाली तयार झाली मी. चाल ना माय मग लवकर. माय माय मी अन्नाची वाट पाहू राहिली ना वा. हां, ते भाऊजी गेलेले आहे ना अंधन आणायले. नाही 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 अंधनच नाही आणून ठेवलं का अजून? हो बाई, काल रात्रीला उशीर आली ना लग्न करून मी, मग कधी जाणार अंधन आणायले? तर सुरजचे बाबा गेलेले अंधन आणायले, येते नसते आता. माय बाई तोपर्यंत लग्न लागून जाईल. हो ना शांताबाई, उशीर होईल आपल्याला. जवळ आहे का लग्न, लय दूर आहे ना. मग आता वा तुम्ही काय दूर आला तर तुम्ही नाही घेतलं अंधन? नाही नाही, आम्ही दोघी लिफाफातच पैसे देऊन देऊ. हो माय बाई, काय घ्यावं काय नाही विचार पडते. लिफाफात पैसे दिले ते पोरगी तिच्या मनाने घेत बसन. हो, पैसे कामात बी येतात. बाई अंधन घेतलं तर आठवण राहत असते. काही घेतलं नाही बाई मी नंदन. मग आता कसं कधी येते आणि कधी नाही भाऊ? मी काय म्हणतो शांताबाई, भाऊले फोन लाव, शांताराम भाऊले, आणि त्याला सांग की डायरेक्ट तुम्ही हॉलवर या म्हणा, मी निघू राहिली म्हणा इथून. तसंही भाऊ तर अंधन घ्यायला सिटीत गेले असेल ना? हो. मग किती उलटं पडन ते, ते सिटीतून डबल गावात येतील, ताजं अंधन देतील, मग लग्न लावायला जातील. तर त्याला म्हणा तिकडच्या तिकडे तुम्ही येऊन जा म्हणा हॉलवर, आणि तू इकडून चाल.
हो बाई ना, बरोबर बोलली तू.
चल मग उशीर राहिला.
चाल मग चाल, थांब माझी बॅग घेऊन येऊ दे मला.
काहून प्रियंका नाही येत का? नाही वा, ते तर समोरच गेले बापा बाईकवर. प्रियंका, सूरज, विवांश ते पहिलेच गेले. मागं मीच बाकी होती अन्नासाठी. असं असं नाही म्हटलं माय बाई, बिना अन्नाचं झालं चांगलं नाही वाटत खाली आत. काय नाही शांताराम भाऊ ये इथूनच ना मागून अंधन घेऊन. नाही बरोबर बोल राहील तू. ते आता सिटीत गेलेले आहे, तिकडून डबल गावात येतील, मग आम्ही दोघं जाऊ, मग ते डबलचं सुरायला नाही ना जाणं. हां, बरोबर बोलले तू. त्याला तिकडूनच डायरेक्ट तिथं बोलवून घेतो. तेच म्हणून राहिलो. चल मग थांब ना वा, मला बॅग घेऊन येऊ दे. टाला गेला तर आणून दे, टाला नाही लावा लागेल घराले, घरी कोणीच नाही आहे ना. चाल मग लवकर. हो थांब पाच मिनिट. का हो, रंजनाला विचारलं का? ते नाही उरली का? रंजनाबाई गेली, समोरच गेली, पहिलेच गेली ते. नाही नाही कोणासोबत गेली ते तर म्हणे माझ्यासोबत येतो म्हणून. माहीत नाही बाई, तिचा पोरगा, तिची सून, तिचा नवरा ते मला जाताना दिसले होते. हो गेले ते, समोरच गेले. नाही नाही कोणासोबत गेले हो? ते जगदीशसोबत गेलेल्या, जगदीशच्या कारमध्ये. असं असं जाऊ दे तिले, गेली ते समोर. चला आपण मग आता. तुला बॅग आणायची आहे दिवाळी आणि कुलूप आणायचं आहे ना, दरवाजाला कुलूप लावून चाल लवकर. बरं ठीक आहे. चला रे बापा चला, तिकडे लग्न लागून जाईन. का अजून तयारच नाही झाल्या तुमच्या? चला ना लवकर, लग्न लागून जाईन ना तिकडे. का मग का खालेच चालता का फक्त? बाई या घरात हर कोणाला टाईम लागते बापा, कोण्याही गोष्टीचं म्हटलं टाईमच लागते यायले. सटकन पटकन काम आहेच नाही याच्याजवळ.
आणि झाली काही तू तयार? चल मग.
का रे बापा, ते सुप्रिया, सविता, कविता त्या तयार नाही झाल्या का अजून? त्या नाही उरायला का लग्नाले? आपण दोघंच चालतं का? ते वच्छला काय म्हणेन मला?
नाही नाही आई, येऊ राहिल्या ना त्या बी येऊ राहिल्या, तयार होत आहे.
किती तयार व्हायला टाईम लावता, सकाळपासून तयारच उरायला का? त्याला माहीत आहे ना आपल्याला लग्नाला जायचं आहे, तर एवढा काय टाईम करायला लागते बापा, पटकन करावं नाही काही ना. झोपेतून उठत असते नाहीत लवकर, कायचं लवकर लवकर होईल मग यायचं. एवढा कोणता तयार उरायला, यायचं लग्न नाही आहे म्हणा. हां, एवढा तयार उरायला तर नवरीन बनून राहिल्या का?
हं, जाऊ दे नाही, तू कारमध्ये जाऊन बस ना, येतात ना त्या.
बापा बापा किती उशीर झाला. मला वच्छला ना एक दोन दिवस पहिले बोलवलं होतं तिच्या घरी, पण तिच्या घरी एक दोन दिवस पहिले जाणं नाही झालं आपलं आलं. आणि आता लग्नाला बी उशिरानं चाललो. ते का दूरचे रिश्तेदार आहेत का बापा आपले? जवळचे आहेत ना ते. वच्छला एक तर माझी मैत्रीण आहे, दुसरं आपल्या मोहिनीची सासू आहे बापा, मोहिनीची ननद आहे ते. हां, एवढं काय टाईम लावू राहिले बापा, चला ना, घरचं लग्न आहे ना.
बस बस आई, येऊच राहिली.
कधी बापा काय एवढं तयार व्हायला टाईम लावतात ह्या. चला आता झालो आम्ही तयार, चला लवकर. आता नाही बी सविता का तयारच नाही झाली का अजून? सविता, अ सविता, हे काऊन नाही आली सविता अजून तयार होऊन? खरं तिला लय टाईम लागते बापा तयार व्हायला, लयच नटते ते. आता सविता ताई नाही येत म्हणते, काऊन ते काऊन नाही येत म्हणते माहीत नाही बा. तशी ते मा मोहिनीचा रागच करते. हं? ते मोहिनीचं आणि तिचं पटत नाही ना म्हणून ते येत नसन, माहीत नाही आता. आणि जाऊ दे तिला, राहू दे, तुम्ही चला मग दोघी. ज्याला यायचं आहे तो येईन, ज्याला नाही यायचं आहे तो नाही येईन. कोणाच्या नाही आले ना लग्न नाही राहत. येशील तर ये म्हणा बापा, नाही येशील तर नको येऊ. विनोद नाही येत का?
विनोद दादा डायरेक्ट दुकानाहून तिकडेच येणार आहे.
हं, बरं ठीक आहे ठीक आहे, चला बरं आपण लवकर, लग्न लागून जाईल नाही तर. चला लवकर, पहिलेच आपल्याला घरीच उशीर झाला.
हो आई चाल. मोहिनी, तू पंचकुला आई नाही आली अजून?
येईन ना येईन ना, मी ना फोन केला होता, आई निघाली म्हणे.
हो का?
पा नाव घेतलं आणि तेच आले पा.
कुठं आहे?
ते का हो दिसत नाही का तुम्हाला?
अरे हो हो, दिसले दिसले. या या या, तुमचं हार्दिक स्वागत आहे.
आई एवढा उशीर लावला तू ना लगे, तुला म्हटलं होतं ना लवकर येशील, तू एवढा उशिरानं आली पाहुण्यासारखी.
हो बाई ना, आम्ही तर लय वेळची तयार झाली होती, मला कोणता टाईम लागते तयार व्हायला. ह्या तू या वहिन्या येईलच विचार तू. हां, यायनच टाईम लागला तयारी करायला, दोन तीन घंटे त्याला तयार करायला लागतात, जशा ह्याच नवरी नाहीत.
हां लागतेच आई टाईम तयारी करायला बायाले. काऊन सविता वहिनी नाही आली?
काय सांगू बाई त्या सविताचं, हं, बरंच बरं आहे. अहो माय तुला माहीत आहे का, माहीत आहे काय म्हणत होती ते? थांब तुला सांगतो. आता राहू द्या ना, हा टाईम आहे का त्या गोष्टी करायचा? आता वेळ पाहत जा, जागा पाहत जा, मग बोलत जा, मग सांगसान कधी.
काऊन काय झालं वहिनी?
हं, काही नाही झालं, काही विशेष नाही, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ.
सविता वहिनीने डबल काय केलं का?
अरे राहू द्या ना मोहिनी, तुम्ही काय लक्ष देता? तुमच्या घरचं लग्न आहे, लग्नावर ध्यान द्या. सविता ताईची तब्येत खराब होती म्हणून नाही आल्या सविता ताई.
काय झालं सविता वहिनीले? तब्येत जास्त खराब आहे का?
हं, थोडंसं हलकंसं डोकं दुखू राहिलं तिचं.
असं असं
ते तिच्या गोष्टी सोड नाही बी सविताच्या. बाई मोहिनी खरं तुला सुंदर दिसू राहिली पण. हां, आज माझी पोरगी लय सुंदर दिसू राहिली बाप्पा, मग पोरीला कोणाची नजर ना हो.
आई, मोहिनी तर चांगली दिसतच आहे. बाप्पू पाय ना बाप्पू, बाप्पू नवीन हेअरस्टाईल आहे ना, हेअरस्टाईल चेंज केली वाटते. हो बा. हां, तुझी बहीण लय म्हणत होती हेअरस्टाईल चांगली नाही दिसत, चांगली नाही दिसत, बुड्यासारखे दिसता बुड्यासारखे दिसता, म्हणून केली बा थोडीशी. हं, चांगलं दिसू राहिलो का बाप्पा? तुम्हाला काय पाहा लागते? एक नंबर दिसू राहिले, एक नंबर.
माय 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 किती चांगला जोडा दिसू राहिला हो माय. हां, एकदम शुभू राहिले तुम्ही एकामेकाले. मला तसं वाटते की तुमचंच लग्न आहे का?
<laughs> काही बोलताय. होय आई अंदर वाट पाहू राहिली.
आई बाबा आले का मुंबईहून?
हो हो आले ना, काल रात्रीच आले मुंबईवरून.
आईनं फोनही नाही केला.
आई कामात नाही असेल तर म्हणून आईनं फोन नशीन केला. तरी आईनं दोन तीन वेळा विचारलं मला, पंचफुला ताई कधी येते कधी येते.
आणि तुझ्या सासू ना, तुझी सासू तर लय चिल्लावत असं नाही ना? सासू विचारलं का महाभारत?
नाही तर आत्यांना विचारलं.
नाही विचारलं ना तिनं.
किती काम आहे लग्नाचे, कुठं आठवण राहते. तरी माझ्या सासऱ्यानं विचारलं मला एक बार.
हो का?
जाय अंदर, आई वाट पाहत आहे.
हो भेटतो ना आता, भेटतो आईले. लग्न लागायला किती टाईम आहे?
बस पाहुणे येतच आहेत ना, चालूच होते अर्धा एक तासामध्ये.
पाय आता किती बोलत होती आपल्याला, लवकर तयार व्हा लवकर तयार व्हा. नाही म्हटलं टायमावर नाही लागत म्हणून लग्न म्हटलं होतं ना. आता धीर कुठं आहे होत आई. हो माय बाई, याची बेघाई आणि जाची बेघाई. आता जाची बाबा किती घाई करीन आता. जेवण केलं की बस चला चला चलाच करत. हो आता याची बी घाई असते आणि जाची बी घाई असते. चल जाऊन भेटतो मग मी अंदर, त्या सासूला भेटतो आणि आईला भेटतो.
हो हो आई, अंदर जाय, खुर्च्यात बस जाय.
हां बापा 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 किती खर्च केला रे बापा वच्छला ना लग्नावर. चांगलं लग्न करू राहिली पोरीचं, मस्त खर्च केला. मग नाही तर काय, पैसा करायचा काय हां, लय खर्चाची असते पैसा. तसंही त्याच्या घर चाकरी लग्न आहे ना म्हणून त्यांनी चांगलं केलं असं. नाही हो बाई कविता, जगदीश भाऊजीचं मोठ्या पोराचं चांगलंच लग्न केलं होतं वच्छला त्यानं. हो का, आमचं तर नव्हतं केलं त्याने एवढं खास. राहू द्या वा, राहू द्या, फालतूची बडबड नका करू.
आई अं, बोला तुम्ही, मी येतो जगदीशला भेटून येतो.
बापा मोहिनीची आई नाही दिसू राहिली आणि वच्छलाही नाही दिसू राहिली.
पाहतो तिकडे जाऊन, तिकडे भेटले तर पाठवतो इकडे.
बरं ठीक आहे. हा पाव तुम्हाला सांगू राहिली मी, कोणा जेवढं विचारलं तेवढंच उत्तर द्यायचं. फालतूच्या फालतू बडबड बडबड नका करत बसान, नाही तर हे झालं ते झालं असं झालं तसं झालं गोष्टी करत बसान जो रेशीम त्याच्यासोबत. लोक म्हणतील पंचफुलाच्या सुना कशा आहेत. कोणी जर बोललं तरच बोलायचं, नाही तर फालतूच्या फालतू कोणासंग बोलत नका बसान. आणि जेवढं विचारलं तेवढंच उत्तर द्यायचं, कमी बोलायचं. ठीक आहे. त्या बहिणा वच्छला नाही दिसू राहिली, मोहिनीची आई नाही दिसू राहिली. ते पाय माय बाई, ते तिथं आहे वच्छला. अ वच्छला वच्छला, आवाज नाही जात वाटते बाई दिले. वच्छला माय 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 कुकडे घुमू राहिली हो, केवढी वेळची ढूंढू राहिली तुला मी. माय पोरीचं लग्न आहे ना, हां पाय जाग्यावर राहते का, किती कामं राहते. हां माहीत आहे माहीत आहे. का हो पंचफुला माय सोड तू, तू तर लयच लवकर आली वा. हां लयच लवकर आली तू तर. तुला म्हटलं होतं ना घरचं लग्न आहे, थोडी लवकर येशील. तुला तर एक दोन दिवस पहिले बोलवलं तुम्ही ना, आली नाही. आता बी लगे पाहुण्यासारखी आली लगे सऱ्यात उशिरानं. अहो बाई ना होऊन जाते टाईम, मॅ सुना तयारच नाही होत ना लवकर. माय सोड, तू तर मस्त दिसू राहिली माय बाई, मस्त साडी गिडी घातली. माय बाई मा पोरीचं लग्न आहे, थोडी तयार नाही होऊन कमी. काकू तुम्ही खरं खूप सुंदर दिसू राहिल्या. खरं का बा? <laughs> हे ब्युटी पार्लर आली घालून दिली साडी, मला कायची घालता येते माय बाई अशी, पदर गिदर लावून दिला तिनं मस्त. नाही चांगल्या दिसू राहिला तुम्ही खरंच का बा? का हो मोहिनीची आई कुठे आहे? त्या का त्या बाई ते तिकडे बसल्या आहेत ना, त्या बसलेल्या आहेत कोपऱ्यात दिसल्या त्या पाय मामा मागं. माय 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 इनीले एवढ्या कोपऱ्यात नाही बसू लगाव तू ना, हां एवढ्या अंदरमध्ये. मग आता जिथं जागा भेटली त्याला तिथं बसल्या त्या. मग काय करू, काकीत घेऊन घुमू का त्याले? काही बोलतो पण चुकला तू तर. नाही वा, मी ना म्हटलं की एवढ्या कोपऱ्यात नाही कायले बसवलं बा, मी ना नाही बसवलं घिसवलं कोणाला, त्याला जिथं जागा दिसली तिथं बसल्या त्या. अ बाई अ अ आवाज नाही चालला वाटते त्याला. जाय ना त्याच्याजवळ, जाय ना बोल ना, तिथं जाऊन भेट. हो हो.
आपली रोहिणी रोहिणी कुठं आहे बाई? ते नवरींच्या रूममध्ये तयार होऊ राहिली ना. हां तयार होत आहे ते. असं असं किती टाईम आहे अजून लग्नाले? नवरीनच तयार नाही झाली वाटते. बस आता अर्ध्या घंट्यात लागतेच लग्न. जाय ना भेटून ये ना, भेटून येता बहिणीले. हां हां येतो येतो. चला हो, चला मोहिनीच्या आईजवळ चला, तिथं जाऊन बसू. हो आत्या चला. चल येतो मी, पाहतो ते जेवणाच्या इकडे जाऊन पाहतो कसं आहे काय आहे. हो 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 जाय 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 पाहुणे जेवणा खाण्याचं पाहुणे. बरं आहे तुम्ही लयच बिझी आहे आज. बाई सुप्रिया, कविता जेवण करून जासान बरं. हां जेवण करून जासान. ते का सांगा लागते, जेवण करून जासान. जेवणच करून जाऊ ना. हो आत्या जेवण करून जाऊ ना. का हो तू मंदोटवाली देराणी नाही आली का? हो ती मंदिर नाही आली? नाही आली ते. काऊन नाही आली? असाच घोर आहे तिथे राव राव. विनोद नाही आला, प्रमोद नाही आला. दीपक दिसला मला, भेटला तो मला. प्रमोदची तर ड्युटी बाहेर गावली आहे बाई, आणि विनोद आता दुकानातून शिदा येईन. बरं बरं ठीक आहे, येतो मग. हो ये येतो बेटा. हो आत्या बाई हो. का हो ताई, आपल्या आत्यापेक्षा चांगली आहे का आत्या बोलायला नाही? काय वा ते दिखावा करू राहिली. हां काही चांगली नाही आहे ते. मोहिनीला किती त्रास देते माहिती आहे ना तुले? पण बोलणं गेलं तर चांगलं आहे. असं आहे का तोंडावर चांगला बोलणारा चांगलाच असते म्हणून काही लोक चोपडे बी असतात. चोपडी आहे ते, चोपडी आहे. चला तिकडे जाऊन बसू आपण मोहिनीच्या आईजवळ. हो आत्या.
नाही नाही चंद्रकला चांगलाच खर्च केला म्हटलं वच्छला बाई ना पोरीच्या लग्नावर. हं, मस्त खर्च केला. पाय ना काय लग्न करू राहिली पोरीचं.
हो बाई, वच्छला बाई ना खर्च तर केला पण चांगलं लग्नावर.
मग नाही तर खर्च नाही करीन तर काय करीन? एवढ्या साऱ्या पैशाचं करीन काय? एवढा सारं पीक येते, पिकाचा पैसा येते, एक पोरगा डॉक्टर आहे, एक पोरगा बँकेत मॅनेजर आहे, कुठे जाईन एवढा पैसा? मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी बाई, आपल्यासारख्याच्या बच्चा काम आहे का?
का हो सुभद्राबाई, तुमचं आंदन बी नाही घेतलं वाटते?
मी लिफाफ्यात पैसे दे ना बाई, पैसे देईन मी. मला म्हणून राहिली तुला कोणतं धन घेतलं?
नाही हो माय बाई, मी ना कोटी घेतली ना चांगली. हं? कोटी घेतली मस्त मोठीवाली.
काही दिसते तर नाही त्याजवळ.
आता माय बाई मा पोरगा आणि मा नवरा घेऊन येत आहे ना मागून.
हो का? मी तर लिफाफ्यात पैसे देईन बाई, पैसे देणं चांगलं राहते.
देव जाणे लिफाफा बी देते का नाही देत.
अं, मी काय म्हणतो चंद्रकला, चल ना जेवायचं कुकडे. हं? चल ना जेवण करून घेऊ ना.
माय बाई सुभद्राबाई लहान नाही झाली हो तुई, अजून लग्न नाही लागलं आणि तू म्हणते की जेवायला जाऊ. हां जेवाचं मग अजून लग्नच तर नाही लागलं, लग्न लागल्यावर जेवण करायला जाऊ. तू तर पहिलेच म्हणून राहिली माय बाई जेवायला चाल, लाज नाही वाटत का तुले?
<laughs> तुला का पागल दिसू राहिली का मी? मी मजाक करू राहिली होती, मजाक करू राहिली होती, तू काय म्हणतो पाहत होती.
हं, मजा करू राहिली, खरीच बोलू राहिली ती.
का हो चंद्रकला, एवढ्या चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये लग्न देऊ राहिली, हं? एवढं सारं डेकोरेशन करू राहिली तर जेवण बी चांगलंच होशील नाही?
हो हो जेवण बी चांगलं आहे म्हणते, चांगलं जेवण देत आहे, सरस आहे म्हटलं. नूडल्स, पाणीपुरी, आईस्क्रीम सर आहे.
खरं का हो? नूडल्स बी आहे का? मंचुरियन?
हो ते बी आहे म्हणते.
पाणीपुरी बी आहे का?
हो पाणीपुरी आईस्क्रीम सरच आहे सरच.
मस्त आहे बाई. मी तर पोळी भाजी नाही खाईन बाई, मंचुरियन, नूडल्स, पाणीपुरी, आईस्क्रीम हेच खाईन. पोळी भाजी काय हमेशाच खातो आपल्या घरी आपण.
हो हो मी इथेच खाईन सर, पोळी भाजीनं पोट काही भरायला नाही पुरत.
मग नाही तर काय, बारा बाराशा लग्नात नाही याचा मौका भेटते का आपल्याला?
मग नाही तर काय.
पोळी भाजी नाही खाईन, पोळी भाजी तर हमेशाच खातो आपल्या घरी. हां, मी मंचुरियन, नूडल्स, पाणीपुरी, आईस्क्रीम गिस्क्रीम असंच खाईन.
मी बी सुभद्राबाई.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाडो मुरुडम विनायकमः चिंतामणी स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकम सुरवरदम विघ्नेश्वरं ओझरम. आली लगनघटी समीपनवरा घेऊनी यावरा गृहतेके मधुपर्क पूजन करा अंतपाट ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे लक्ष्मीपते मंगलम कुर्ता सदा मंगलम शुभमंगलम सावधान शुभमंगलम सावधान शुभमंगलम सावधान.
चला बापा, लग्न लग्न झालं लग्न. बाई रोहिणी, नवरदेवाच्या गळ्यात हार टाक. आदित्य, तू बी रोहिणीच्या गळ्यात हार टाक. चला बाई, किती दिवसाच्या लग्नाच्या तयाऱ्या होत्या. लग्न लग्न झालं बापा, रोहिणी ताईचं लग्न. खरं बाई, माई लय चालू आहे बापा, लय चालू बाई आहे. लग्नाच्या वेळेस म्हणे आमचा तर काही पैसा नाही आहे, आमचा तर काही पैसा नाही आहे, पैसा नाही आमच्या, पैसा नाही आहे, आम्ही तुम्हाला हे नाही देऊ शकत, आम्ही तुम्हाला ते नाही देऊ शकत, आमचा जो पैसाच नाही आहे, पैसाच नाही आहे. आता कुठं आला एवढा पैसा? हं? आता कुठून आला बापा? काय डेकोरेशन लग्नात नाही, काय जेवण आहे बापा, बापा रे बापा बापा बापा, मस्त जेवण ठेवलं ना बाई. हां, एकशे एक पदार्थ आहेत म्हटलं, जे नाही ते आहे, नवाई नवाईच आहे, कायचं कायचं तुम्हाला नाव बी माहीत नाही आहे. हं, पैसा नाही पैसा नाही करत राहते, फक्त रो रो करत राहते बस. बम पैसा आहे माईनी जवळ, पण दाखवत नाही. तिला वाटते मागून घेऊ आम्ही. आम्ही काय मागू बापा? हां, आम्ही आमच्याच पैशात खुश आहोत, आमच्याच कमाईत बरकत आहे आम्हाला खरं. पण खर्च तर लय केला, पण लय खर्च केला. मला ह्याच हिशोबाचं द्या लागेल रिसेप्शन. नाही तर म्हणेन की लग्न आम्ही एवढं चांगलं केलं आणि रिसेप्शन असं केलं आणि तसं केलं. माझ्या तर विचार होता रिसेप्शन घरच्या घरी करावं, पण आता येणं असं लग्न केलं तर मला विचार पडला रिसेप्शन मलाही चांगलंच करावं लागेल.
पैसा बी लागन. जाऊ दे, करू द्यायला काही बी, मला जसं करायचं आहे मी तसंच करीन. पण नाही, लोकं काय म्हणतील. जाऊ दे बाई, नंतरचा नंतर विचार करीन. सध्या मा बीपी लो झाला बाप्पा, लय पैसा गेला मायावाला. मा बीपी लो झाला, दोन गुलाबजाम खाऊन घेतो मी. मा बीपी लय लो झाला बाप्पा, मला दोन गुलाबजामुन खास लागेल. गुलाबजामुन खाऊ का रसमलाई खाऊ काही समजून नाही राहिलं. हां, गोड गोड असतं, तीन चार पदार्थ आहे माय बाई. रसमलाई बी आहे, गुलाबजामुन बी आहे. जाऊ दे, एक कटोरी रसमलाईच खाऊन घेतो. गुलाबजाम तर हमेशा खातो, रसमलाई खाऊन घेतो. माय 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 माय, इकडलं डेकोरेशन तर अलगच आहे बाप्पा. हं, किती सारं डेकोरेशन केलं, लाईटन गिट, बापा रे. पैसा नाही पैसा नाही, आम्ही गरीब आहो गरीब आहो. खर्च तर मस्तच केला. कपडा घ्यायच्या वेळेस कसं नाटक करू राहिले ते लोक. मी ना म्हटलं होतं पोरीचाही कपडा तुम्हीच घ्या आणि पोराचाही कपडा तुम्हीच घ्या. नाही म्हणे ते, नाही म्हणे नाही येईन, आम्ही पोराचा कपडा घेतो म्हणे, तुम्ही पोरीचा कपडा घ्या म्हणे. पोराचा कपडा स्वस्त झाला आणि पोरीचा कपडा महाग झाला. एवढा पैसा असून बी एवढं नाटक करत होती. लस कंजूस आहे बाई, लस कंजूस आहे. कंजूस लोकांचं काही नाही होऊ शकत, हं, काही नाही होऊ शकत. ओ, बापरे, डकार उडली मला तर. मी म्हटलं एक कटोरी खातो म्हटलं माय बाई रसमलाई. कायचं एक कटोरी कधी गेली, दोन कटोरी कधी गेली, तीन कटोरी कधी गेली पताच नाही लागलं. पण काही म्हणा, रसमलाई मस्त झाली होती, एक नंबर झाली होती, मस्त लागू राहिली होती. माझं तर पोटच भरलं बापा. आता आता कोणत्या पोटात खावं असं वाटत आहे, एक बार डबल जाऊन खावं, पण आता नाही खाऊ शकत, पोटच भरल्यासारखं झालं. जाऊ दे, थोडंसं पोट खाली झालं की मग खाऊन घेईन डबल. कुठं आहे माय बाई, माई इनबाई दिसून नाही राहिली. अव अ वच्छला, तू तिथं उभी आहे, तू येईन जा विचारता इनबाईले जेवासाठी विचार, नाही तर म्हणाल की जेवायला नाही म्हटलं कोण. जा म्हणता इनबाईले जेवासाठी. तूच म्हणणं शांताबाई. मी ना म्हटलं चांगलं नाही वाटन वा, किती झालं तुम्ही बाहेरची आहो. तू म्हणणं, तुझ्या म्हणणं चांगलं वाटते, तू येईन आहे ना ते, जा म्हण. चला म्हणा बाई, जेवण करून घेऊ. बरं ठीक आहे शांताबाई. अरे बाई, इथं आहे का तुम्ही? मी तुम्हाला तिकडेच ढूंढू राहिली. इथं काय करू राहिला तर? काही नाही बापा, डेकोरेशन पाहू राहिली होती. हां, लय खर्च केला तुम्ही ना, लय खर्च आला असेल तुम्हाला लग्नाचा. हो आला थोडाफार. मला वाटलं तुम्ही असंच लग्न करसा साधं सुधं. तुम्ही म्हणत होता ना पैसा नाही आमच्याजवळ, पैसा नाही तुम्ही आमच्याजवळ. मी म्हटलं बापा करसा ना असं साधं सुधं लग्न, लग्न तर लय पाय केलं तुम्ही ना. तुम्ही तर म्हणे पैसा नाही आहे, आता कुठून पैसा आला लग्नाले? <laughs> पैसा पैसा कुठून आला? <laughs> हो, आता कसा पैसा आला तुमच्याजवळ? कपडा घ्यायच्या वेळेस तर म्हणत होते की आम्ही पोराचा कपडा घेतो, तुम्ही पोरीचा कपडा घ्या, आमच्याजवळ पैसा नाही, असं नाही तसं नाही. आता लग्नाच्या वेळेस बरोबर एवढा पैसा कुठून आला? हं, पैसे मग पोरानं लोन काढलं ना बाई. काय लोन काढलं? हो, तुम्हाला म्हणता पोरगा नाही का, हां त्यानं लोन काढलं आणि म्हणूनच एवढं हाय पाय लग्न केलं आम्ही ना. तो म्हणे माय बी जिम्मेदारी आहे म्हणे आई मा बहिणीबद्दल. तर सोनूबाईचं लग्न झालं म्हणे, मा मोठ्या पोरीचं लग्न झालं तेव्हा आम्ही लहान होतो म्हणे, काही मदत नाही करू शकलो म्हणे, आता आम्ही मोठं झालो म्हणे, हां आमच्या बी जिम्मेदारी आहे म्हणे. तर त्यानं आपल्या बहिणीसाठी लोन काढलं बाई, चांगलं लग्न करायला आपल्या बहिणीचं, आणि हे लग्न केलं. असं असं चांगले आहे मग तुमचे पोरं. हो हो, माझे पोरं लय चांगले आहे बाई, लय चांगले आहे. वच्छलाबाईचे पोरं बी चांगले आहे आणि सुनाही चांगले आहेत. हो बाई, सुना चांगलाच म्हणा लागन. हं? ननदच्या लग्नासाठी एवढं लोन काढू दिलं बायकोनं तर चांगलीच सून म्हणा लागेल ना. नाही तर आजकालच्या तर सुना पाहिलंच तुम्ही ना. आता काय माहीत आमची बी कशी निघते आणि कशी नाही तर.
पहिल्या तीन सुना तर काही चांगल्या नाही आहे, आता ही चौथी आहे, पाहू आता कशी निघते तर. बापा रे, तीन सुना आहेत का तुम्हाला? हो, एक सून राहते माझं, दोन सुनी नाही राहत. दोन सुनी बाहेर गावले राहतात, त्याच्या नवऱ्यासोबत बाहेर गावला ड्युटी करतात ना ते. असं असं आता राहतील माझं दोन सुना. पोरगा तर पुण्याला जॉब करते ना? हो हो, पहिले पुण्याला जॉब करत होता, आता पुण्यातले जॉब नाही करत, आता इकडेच बदली केली ना, आता इकडेच आहे त्याचा जॉब. मी तर म्हटलं बापा जॉब किती खाली करता आहे ना, आपल्या इथं शेतीबाडी एकच भाऊ सांभाळते, ते दोघं तर काही फिरून पाहत नाही, तर तू कर म्हटलं बापा, दोघं भाऊ मिळून करा. तू नाही म्हणते. हां म्हणते, मी जॉब करेन म्हणते. म्हटलं कर बापा. अजून माझ्या घरचे चांगले दष्टपुष्ट आहेत ना, ते करतात ना, दोघं बापले का मिळून करतात शेतीचे कामं. मग त्याचा बाप थकला की मग पाहतील, मग करतील पोरं बी. हो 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 बाई, चला ना मग जेवण करून घ्या ना, दोन घास खाऊन घ्या आमच्यासोबत जेवण. आता येईल काय सांगू मी ना, रसमलाई खाल्ली म्हणून दाबून मग पोटात थोडीशी बी जागा नाही आहे. हो बाई, चला ना, दोन दोन घास खाऊन घ्या ना. नाही हो बाई, तुम्ही जेवण करून घ्या ना, मला भूक नाही लागेल. हं, भूक नाही लागत आजकाल, मला भूकच नाही लागत बाई, भूकच नाही लागत. आणि जेवण बी काही जास्त नाही आपलं, अशी एक कोरपोळी खातो फक्त मी. हां, आणि आता तुम्हाला भूकी नाही आहे बाई. हां, मी नाही जेवत. चला ना आता दोन दोन घास खाऊन घ्या ना. हो बाई, एवढं म्हणून राहिलो तो खाऊन घ्या दोन घास. आता येईल काय सांगू मी, रसमलाई खाल्ली म्हणून लय मोठी मा पोटात जागा नाही आहे. या दोघी तर नांदीच लागल्या माया. चला ना बाई, चला चला. हं, बरं बापा, आता तुम्ही म्हणून राहिले आता काही जास्त नाही खाईन मी, सगळंच खाईन. हो, थोडंसंच खा पण चला. हं, बरं ठीक आहे, चला.